सकाळी सकाळी डबा करत असताना फक्त वाफेवरती तयार होणाऱ्या भाज्या असल्या की आपल्याला खूप बरं पडतं. पटकन तयार होणारी, चवीला अप्रतिम लागणारी चमचमीत फ्लावरची ही भाजी कशी करायची ते आज आपण पाहूया. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. चला तर मग अजिबात वेळ न घालवता ही चमचमीत flower chi bhaji कशी करायची ते पाहूया. तर इथं मी अर्ध्या गड्डीचा फ्लावर हा व्यवस्थित असा साफ करून घेतला. ह्या पद्धतीनं ह्याचे तुरे काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठे तुरे हवे असतील तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये तुरे कट व्यवस्थित करून घ्या. तर ह्या फ्लावरचा थोडासा उग्र वास येतो आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच बऱ्याच वेळेला आळ्या वगैरे असतात. तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून थोडंसं एक चमचाभर आपण मीठ घालूया आणि पाच दहा मिनिटासाठी आपण हा फ्लावर असाच ठेवून व्यवस्थित असा साफ करून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवलं, परत मी हे व्यवस्थित असं धुवून घेणार. एक ते दोन वेळा हा फ्लावर आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचा उग्रवास आणि ह्याच्यामधल्या आळ्या वगैरे निघून जातील. तर भाजी बनवायला घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दीड पळी तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून मी घेतलेला आहे आणि हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर flower chi bhaji अगदी सोपी आहे, पटकन तयार होते. कधी घाई गडबडीच्या वेळेला अशा पटकन तयार होणाऱ्या भाज्या असल्या की जास्तीचा फापट पसारा होत नाही, कामं अगदी पटकन आपली उरकली जातात. तर इथे मी कांदा व्यवस्थित भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट मी घातली आहे. व्यवस्थित कांद्याबरोबर लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेऊया. आणि लसूण व्यवस्थित परतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचं पिकलेलं टोमॅटो मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता हे तुम्ही सुरीने बारीक कट केलं तरी पण चालेल, पण अशी टोमॅटोची प्युरी घातली की भाजी आहे ती रसरशीत होते आणि ती भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर हे व्यवस्थित टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी काही सुके मसाले टाकते. तर सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे मीठ, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर दोन चमचे इथं मी लाल तिखट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर हळद घेतलेली आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे एक चमचा. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं बेसन घालणार आहे, म्हणजे ही भाजी आहे ती व्यवस्थित अशी मिळून येते. तुम्ही बेसनऐवजी इथं शेंगदाण्याचा कूट वापरला तरी पण चालेल. तर मसा सुके मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी आहे, सॉरी तेल आहे ते सुकून जातं. तर मी इथं थोडंसं पाणी घातलं आणि हे मसाले व्यवस्थित आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत. तर काही वेळातच म्हणजे एका मिनिटातच ह्याला छान असं तेल सुटायला लागतं. तर व्यवस्थित मसाले परतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, मसाल्याला तेल पण चांगलं सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो धुतलेला फ्लावर आहे तो घालून मसाला आणि फ्लावर व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर भाजी बनवायला अतिशय सोपे आहे. घाई गडबडीच्या वेळेला अशा पटकन होणाऱ्या भाज्या असल्या की कामं आपली बऱ्यापैकी उरकली जातात. तर व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. आता ही flower chi bhaji बऱ्याच जणांना सुकी आवडते. जर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर अशी हा मसाल्यांमध्ये व्यवस्थित फ्लावर परतून घ्यायचा. थोड्या वेळासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून हा फ्लावर व्यवस्थित हलवून घ्यायचा. फ्लावर शिजायला वेळ लागत नाही, काही वेळातच हा शिजला जातो.
तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, कारण ही भाजी मला थोडीशी रसरशीत हवी आहे, म्हणजे ही भाजी भाताबरोबर भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो, म्हणून मी इथं थोडंसं पाणी घालणार आहे. तर फ्लावर व्यवस्थित मी परतून घेतलाय.
अशा पद्धतीनं
तुम्ही सुकी भाजी तयार करू शकता. तर व्यवस्थित मी हे हलवून घेतल्यानंतर मला इथं थोडंसं पाणी घालायचं आहे, तर अर्धा ग्लास मी इथं पाणी घालणार आहे, म्हणजे ही भाजी रसरशीत अशी छान अशी तयार होते. तर पाणी घातल्यानंतर फक्त पाच मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, कारण ही भाजी व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तर हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आपण फक्त इथं फ्लावर घातलेला आहे, पण तुम्हाला फ्लावर, फ्लावरमध्ये वाटाणा किंवा बटाटा टाकायचा असेल तर तोही तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. वाटाणा घालत असाल तर हिरव्या वाटाण्याचा तुम्ही इथं वापर करा, म्हणजे वाटाणा पटकन शिजला जाईल.
पाच सहा मिनिटासाठी
ह्याच्यावरती मी झाकण ठेवलं आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त रंगावरती आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही, काही वेळातच तुम्ही ही flower chi bhaji आहे ती तयार करू शकता. थोडंसं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यावरती बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर मी इथं थोडंसं बेसन टाकलं होतं, त्याच्यामुळे ही भाजी आहे ती मस्त अशी मिळून आली आहे. तुम्ही बेसनऐवजी एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट टाकला तरी पण चालेल. तर व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान अशी रंगावरती ही भाजी आहे ती आपली तयार झालेली आहे.
मस्त रसरशीत झालेली
ही भाजी आहे ती तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, टिफिनमध्ये पण नेऊ शकता. तर या पद्धतीनं ही flower chi bhaji एकदा नक्की करून पहा. तर तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर संगीताज कुकिंग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सिंपल रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.